नमस्कार मंडळी, मी आरती स्वागत करते आहे तुमचं माझ्या चॅनलवरती. त्याचं नाव आहे Aarvish & Mumma. तर मंडळी, सकाळीच उठले आहे मी आणि उठून बघते तर काय, तर सकाळीच जो रात्री चुकून I think cock चालू राहिला होता आणि टाकी पूर्ण खाली झालेली आहे. पूर्ण पाणी गेलेलं आहे टाकीतून, काहीच पाणी नाही आता घरामध्ये. म्हणजे थोडंफार वॉशिंग मशीनवर थोडं पाणी भरून ठेवते मी कपडे धुण्यासाठी, ते आहे. आणि एक दोन बकेट पाणी असेल, बाकी पिण्याचं पाणी भरलेलं असतं माझ्याकडे. हंडा या हंडा, कळशी आणि फिल्टर पिण्याचं पाणी भरलेलं असतं. एवढं पाणी आहे पण वापरायला पाणी काहीच नाही आहे. जस्ट उठून बघते, म्हटलं चला व्लॉगला पण सुरुवात करूया. सकाळी सकाळी ऑफिसला निघायचं आहे आणि आता बघू आता कसं मॅनेज होतं. येईल पाणी, एक अर्ध्या तासामध्ये पाणी येऊन जाईल तसं, पण आता सध्या तरी घरामध्ये काहीच पाणी नाही आहे. असं सकाळी सकाळी झालं का मग किती चिडचिड होत असेल विचार करा असं. आणि काल पण माझी चिडचिडच झाली होती, आज पण माझी चिडचिडच होते. रोज काही ना काही नवीन टास्क आहेत माझ्यासमोर. विशाल आणि आर्विश झोपलेले आहेत, आता दोघांना उठवेल कारण आर्विशला पण. मिठूचा पेरू, मिठू धर, पेरू खातो ना, पेरू खातो ना, पेरू कोणाला पाहिजे? तुला पेरू देऊ? या पोराचा डोळा काय ठीक व्हायला तयार नाही, त्याला दवाखान्यात घेऊन जावंच लागेल आता. चला तो डॉक्टरकडे आज संध्याकाळी बघू तो डॉक्टर भेटतोय का. महिन्याने तुझा डोळा खराब करून ठेवलाय. असं नाचायचंय, असं नाचायचं. इकडे कपड्यांची मशीन चालू झालेली आहे. ट्यूजडे. कांद्याची पात आणली आता शे मस्त बनवते ही, शेंगदाण्याचा कूट घालून, हिरवी मिरची, लसूण.
झालंय.
तो कॉर्क जो आहे ना, तो त्याचं ते जे नट असतो ना, लूज झालाय. तर आपण फिरवतो ना, तर ते डबल आटा
हा, डबल आटे आटे बसत नाही त्याचे.
फिरला जातोय. तर मी रात्री स्क्रूड्रायव्हर शोधत होतो, पण मला भेटलं नाही. पण आता मी थोड्या वेळाने ते शोधून व्यवस्थित करेन.
मग पक्का होईल आज?
पक्का होईल.
ठीक आहे. आणि याला उठवायची, शाळेत जायचंय की नाही? ही जी शेंगदाणे आहे ते मी ऑलरेडी भाजून ठेवलेले आहे, तुम्ही बघू शकता. ते घेईल आता. आणि टाकी एवढी स्पीडनी भरते ना, खरं ते सकाळचं जे पाणी येतं ना, मी अशी खुश होऊन जाते. खूप खूप फास्ट पाणी असते. हो, मिक्सर चालू केला तर तो ओरडून उठला. असं मिक्सर लावलाय मी आणि त्याचं रडून उठलाय. उठी, अरे बापले, उठी तू. ए सोनपरी.
Good morning, good morning Aaru.
Aarvish.
Good morning Babu, good morning.
कसला आवाज आला रे?
स्कूलला जायचं ना?
स्कूलला जातो ना, तर रडत नाही ना शाळेत जायला? चल बेटा. मिश्रण बारीक करून घेतलंय आणि ही स्वच्छ धुवून कट करून घेतली आहे. कांद्याची पात जी आहे ती स्वच्छ धुवून कट करून घेतली आहे. भाजी पण झालेली आहे आणि इकडे गरम गरम चपात्या होत आहेत. इकडे छान अशी चहा चपाती बनवते. ॲक्च्युली चपाती बनवते, चहा नंतर बनवेल, पण मस्त तूप टाकून गरम केली हिला, छान भाजली तूप घालून. तर इकडे मशीनचे कपडे धुवून झालेले आहेत आता आणि इकडे भांडे आहेत, इकडे पाणी गरम होत आहे. तर माझं किचन असं मस्त स्वच्छ आवरून झालेलं आहे, तुम्ही बघू शकता. तिकडे भाजी चपाती, तिच्यावर झाकण ठेवायचं राहिले, झाकण ठेवेल आता तिच्यावरती. आणि मला थोडासा भात घालायचा आहे अजून, हे काम बाकी आहे. आणि आता लादी पुसायला काढली, तुम्ही बघा. तर दोघांना दोघांना सांगितलं अजिबात खाली उतरायचं नाही दोघांनी पण. इकडे आरवी स्कूलला निघालेला आहे. बाय, जा स्कूलला, लवकर या. मामा जाईल आता, पा द्या. अगं माझं पिल्लू ते. बाय बेटा.
जा शाळेत जा. बाय बाय बाय. चला, मला लेट झालंय, मी पण आवरते. बाय बेटा, बाय. तर अशा प्रकारे माझं घरातलं सगळं आवरून झालेलं आहे. इकडे भाजी चपाती बनवून ठेवली आहे, तिकडे चहा आहे, बाकी सगळ्या गोष्टी आवरून झाल्या. तुम्ही बघू शकता, अक्षर लादीपासून ते कपड्यांपर्यंत सगळं आवरून झालेलं आहे. आणि आता माझी निघायची वेळ झाली आहे. माझी बॅग आणि मी निघते आता. तर फायनली मंडळी, मी निघालेले आहे ऑफिससाठी आणि आज माझा ब्रेकफास्ट नाही झाला, कारण मी व्हिडिओ शूट करत होते, त्यामुळे मला उशीर झाला. माझा थोडं टायमाचा अंदाज चुकला. जर मला शूट करायचं होतं तर अजून मला अर्धा एक तास लवकर उठायला पाहिजे होतं. असं पण माझं घरातलं सगळं आवरलं आणि आता विशाल आंघोळ वगैरे करून देवपूजा वगैरे ह्या सगळ्या गोष्टी करून घेतील. विशालचं पाणी पण गरम करायला ठेवून दिलं होतं, तुम्ही पाहिलं. आणि विशाल आर्विशला सोडायला गेले होते, ते पण पोहोचतील. भैया, इधर से ले लो अंदर, शॉर्टकट 22 जाना है आपको. तर मग आता 5-10 मिनिटात ऑफिसमध्ये पोहोचून जाईल. चला, पण व्हिडिओ इकडेच एंड करते. I hope तुम्हाला जे मॉर्निंगचं सकाळी धावपळीचं जे रुटीन आहे आर्विशचं, माझं प्लस विशालचं, हे सगळं दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबातच विसरू नका. बाय.